कशाची तयारी चालली?
ओ हा, नमस्कार सर्वांना, मित्रमैत्रिणींना. काय झालंय, निघालोय ना फिरायला. काय झालं, घरी काय दम निघा नाही. सांगतो तुम्हाला कुठं चाललोय. स्टँड कुठे गेलं बरं एक माझं चार्जर घ्यावा लागेल, चार्जर घ्यावा लागेल.
तिथंच आहे की.
आता चाललोय कुठं कुठं माहिती का? थांब, एक काम करतो, तुम्हाला सांगतो कुठं कुठं जाणार आहे मी. 2-4 दिवस, 4-5 दिवस, 5-6 दिवस तरी फिरतोय आता. तयारी, कपडे भरायचं चाललंय. असं ऊन आहे, तुम्ही म्हणताल दादा उन्हाकाराचं चाललंय म्हणजे, पण काही नाही, जातो हळूहळू, नाही काय तसं टेन्शन हो का. मी काय झालंय, आपल्या महाराष्ट्रात सुद्धा इतकं बघण्याजोगतं आहे मित्रांनो. आमचा पुणे जिल्ह्यात फिरायचं म्हटलं तरी अजून फिरलेलो नाही संपूर्ण. तसा विचार केला तर आज एवढे दिवस झालं, पण तुम्ही बघत असाल म्हणजे इतिहास आता कसं त्याच्यावर काय आपण जास्त बोलणार नाही, पण तुम्हाला व्हिडिओमधनं माहिती द्यायची प्रयत्न करेन. अजून आतापर्यंत आता किती अन्य पार दहावीला आता जायला लागला तरी मी साधं हे गडांवरती गेलो नाही. मग तुम्हाला सांग का, आता मी ठरवलंय जंजिरा किल्ला, रायगड, शिवनेरी, राजगड, तोरणा, सिंहगड, असं बरंच किल्ले आहेत. आता लिस्ट काढलेली मी, ती जवळजवळ कुठं कुठलं किल्ले आहेत का नाही. आणि काय नाही, हिडीवसाठी, व्ह्यूजसाठी आणि पैशासाठी नाही चाललो मी. आतापर्यंत गड बघितलं नाही, आणि तो बघितलेत का?
मी रायगडावर गेलो तू.
कसं वाटलं होतं बाबा तुला तिथं?
चांगलं वाटलं, उलट चढायला मजा आली. लय चढायचंय पण.
रोपवेने गेलता कसं?
नाही, पायऱ्याने.
पायरीने गेलता, बर.
सहलीत.
बरं, मी कुठला शर्ट घालू बाबा? लाल घालू का?
घाला.
हम्म?
घाला.
बरं, हे बघ आता. लाल तीन आहेत हं. त्यातला मला वाटतं
नाहीतर ते निळा, नाहीतर ते हे घाला केसरी थोडंसं आहे ते.
केसरी कुठला? हिरवा, हिरवा.
अहो काय हे नाहीतर हो ही म्हणलं.
बरं, कुठला का काय पॅन्ट? ह्यो ह्यो बी जमन, ह्यो मऊ आहे जरा, ह्यो घालू का?
हम्म.
हं?
आणि ती तसली का बॅग आणली पुढे ठेवायची?
ती वय.
हम्म.
थांबा, ती बी धावतो. तर कोणती कल्ला असेल तर माझा वरतीच नंबर आहे, मी येतोय. एक दोघ जणाला कालच कळलं होतं, त्यांनी फोन केलंय, या म्हणले दादा. हं? असं झाला विषय, फिरवतो म्हणल्यात तुम्हाला. आणि हाय आपले म्हणजे आपल्या आसपास बी हाय बरंच पाहण्याजोगतं.
शिवाजी महाराजांनी काय केलं, कुठलं कुठलं गड जिंकलं किंवा काय केलं, काय विषय सगळं असं. पण आपण कसं आहे, बघितलं पाहिजे हो, त्यांनी काय केलंय, इतिहास काय सांगतो, थोडस त्याचा अभ्यास घेतला पाहिजे. बाहेरल्या देशातनं पर्यटक येते, ते लोक येते त्या गडांचा अभ्यास करायला, दगडवर कशी नेली असते, एवढं कसं केलं असेल, किती कुठल्या ह्याला किती किती वर्ष गेले असतील, काय असं अनेक प्रश्न आहेत. होय अन्य काय सुचतेत का तुला?
हम्म. हम्म.
हम्म?
आणि त्या आता तर किल्ल्याच्या रायगडावर तर किल्ल्यावरच बांधकाम चाललंय या.
हो हो, आता लय सामान काय नेणार नाही, एक म्हणजे 5-7 दिवसात लागणारे शर्ट आणि ते नाही ते काही कपडे. आणि सगळ्यात महत्वाचं टू व्हीलरवर जाणार होतो बरं का मी, पण विषय कसा झाला, टू व्हीलर लयच ऊन लागतंय, वाका वाका करीत नको वाटते. मग मी काही विचार केला, सगळे जवळ जवळ आहे, तिथले तिथे काय बी गावल.
परत ना चार चाकी नीट केलं, चार चाकीत जातो मग.
हा, चार चाकी बी मग एकटाच जातो मस्त मध्ये, असं करतो नियोजन खटाखट टकाटक मध्ये. हे अन्य म्हणतो हे कशासाठी, ही त्या दिवशी मी कुंड त्याकडे महेश मोठे आपला मित्र आहे का त्यांच्याकडे, म्हणजे गाडावर जाताना ही पिशवी वागवायची गरज नाही.
हम्म.
ही आपण कुठं ठेवली कपड्याची एखाद्या खाली हाटेला ह्याच्यात कुठं, मग गाडावर जाताना आपल्याला एखादी बिसलरी, आपला चार्जर किंवा ही मायक असते लावला, ही मायक आहे ती, हे असं त्याला पिशवी नको आहे.
हम्म. हम्म.
हे असं मग ते चार्जर, असं चार्जर म्हणा, हेडफोन म्हणा, एखादं बिसलरी म्हणा, ती कशी दिसते आणि अशी टाकली म्हणजे हाताची वागवायचं, हा हाताची वागवायचं ती ह्याच्यात आहे का नाही.
दिसते की चांगली. हम्म.
ह्यो कॅमेरा म्हणा समजा काय,
हम्म. चढाय 1.5-2 तास लागतं इथे.
हो मग जमून जाईल ना. हे कॅमेरा समजा ह्यात ठेवला असा टांगलं माग असं कॅमेऱ्यासाठी. लय दिवस झाला चालला होता प्रयत्न, पण मी बी असं कुठे एकटा गेलो नव्हतो. प्रत्येक वेळेस मग असं असायचं ना विषय. रेश्मा काय करते जाऊ, काय करते जाऊ 2 मिनिटं.
काय करते या?
काय भांडी घासते की.
मग आता काय
राहाडा आल्यापासून राहाडाच आवडते आता भांडी.
तुला जायचंय का?
हा.
तुला जायचंय का किल्ल्यावर पापा बरं?
कुठं? नको बाबा, आता तू एकाच घरी, आजी गेली तिकडं कोल्हापूरला, बापू गेला तर आजी बापू तिकडं, पप्पा तिकडं.
सगळी काल मम्मी आली फिरून, बापू आज बापू आणि आजी गेली कोल्हापूरला तिकडं.
अरे ती बापू नाही गेलं, बापू रानात गेले तर पण आजी गेली.
म्हणजे आजी आदमापूर गाणगापूर तिकडं दर महिन्याला जाते, तिकडे गेली या.
हा.
आणि आता पप्पा निघालो.
आणि कसं असतं, काल ती त्यांचं आग्रहाचं निमंत्रण होतं, त्यांनी पत्रिका पाठवलेली.
होता महिला महिलांचा कार्यक्रम असो कसं जास्ती गेला हो. झाली भांडी घासून, अजून जेवायचे, भूक लागली या. पण म्हणलं आता एवढी भांडी घासून घ्यावा होती, सकाळ धरणं लोळते ते सगळं बाहेरचं काम करीत करीत आली. आता शेवट भांड्याव, आता भांड्यावर उठायचं आणि डाळ नीट करायला बसायचं जीवन. बेसन पीठ करायचे, आपण जाऊ की दोघ जणी दळून आणू.
बर.
ऑर्डर टाकायला.